HP, Asus, Samsung, Dell, Lenovo, MSI, Acer सर्व नामांकित कंपन्यांचे लॅपटॉप, सर्व मॉडेल आता आपल्या पवन मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्समध्ये उपलब्ध. शिवाय branded accessories, printer, biometric, CCTV, branded desktop, assemble gaming desktop उपलब्ध. लॅपटॉप, डेस्कटॉप, प्रिंटरसाठी फायनान्स उपलब्ध. तेव्हा आजच भेटा Pawan mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile 7666613546.
Walwa येथे पद्मभूषण डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांचा स्मृतिदिन 22 मार्च रोजी विविध उपक्रमांनी साजरा होणार, वैभव नायकवडी यांची माहिती. थोर क्रांतिकारक, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, शेतकऱ्यांच्या हितासाठी आयुष्यभर झटणारे पद्मभूषण डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांचा स्मृतिदिन येत्या 22 मार्च रोजी विविध उपक्रमांनी साजरा होणार असल्याची माहिती हुतात्मा शिक्षण व उद्योग समूहाचे अध्यक्ष वैभव नायकवडी यांनी वाळवा येथे पत्रकार परिषदेत दिली. स्मृतिदिनानिमित्त सकाळी डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या स्मृतीस्थळी वंदना कांबळे यांच्या भक्तिगीताचा कार्यक्रम, नागनाथअण्णांच्या स्मृतीस्थळास पुष्प आणि आदरांजली अर्पण कार्यक्रम आयोजन करण्यात आले आहे. तर हुतात्मा शिक्षण समूहाच्या वतीने गावातून फेरी काढण्यात येणार आहे. दुपारी हुतात्मा किसन अहिर विद्यालयाच्या पटांगणावर होणाऱ्या स्मृतिदिनाच्या जाहीर सभेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून माजी राष्ट्रपती व्ही. व्ही. गिरी यांचे नातू, आंतरराष्ट्रीय ज्येष्ठ पत्रकार, लेखक, the Hindu English वृत्तपत्राचे माजी संपादक पी. साईनाथ, व्यंगकवी, पटकथा लेखक, चित्रपट निर्माते व दिग्दर्शक रामदास फुटाणे, कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ समाजवादी विचारवंत अर्थतज्ञ पन्नालाल सुराणा यांची उपस्थिती असल्याची माहिती निमंत्रक वैभव नायकवडी यांनी दिली.
भूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांचा 12वा स्मृतिदिन 22 मार्च रोजी साजरा होत आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे श्री पी. साईनाथ, माजी राष्ट्रपती व्ही. व्ही. गिरी यांचे नातू आणि आंतरराष्ट्रीय ज्येष्ठ पत्रकार, लेखक, माजी संपादक हे प्रमुख पाहुणे म्हणून आहेत. त्याचबरोबर रामदास फुटाणे, ज्येष्ठ साहित्यिक, व्यंगकवी, पटकथा लेखक, चित्रपट निर्माते व दिग्दर्शक हे या कार्यक्रमाचे दुसरे पाहुणे आहेत. कार्यक्रमाचे अध्यक्ष साथी पन्नालाल सुराणा आहेत, ज्येष्ठ समाजवादी विचारवंत आणि अर्थतज्ञ. या कार्यक्रमासाठी सर्व हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूहामधील सर्व सहकारी हा कार्यक्रम यशस्वी करण्याच्या दृष्टीनं वेगवेगळ्या कमिट्या करून त्यांचं कामकाज ते पूर्ण करत आहेत. सर्वांना माझं आव्हान आहे की 22 मार्च पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांचा स्मृतिदिन, या स्मृतिदिनासाठी मोठ्या संख्येनं हजर राहून हा कार्यक्रम यशस्वी करावा असं मी आपल्याला आव्हान करतो.